गेली दहा वर्षापासून जामखेड बस स्थानकासमोर ग्राहकांच्या सेवेत असलेल्या जय माता भवानी खानावळ आता नव्या रूपात ग्राहकांसाठी सुरू केलेली आहे. यामध्ये फक्त आता शंभर रुपयामध्ये ग्राहकांना अनलिमिटेड जेवण थाळी सुरू करण्यात आली आहे. नव्या स्वरूपात बैठक व्यवस्था केल्यामुळे ही खानावळ ग्राहकांचा देखील पसंतीत उतरलेली पाहावयास मिळत आहे. या खानावळीचे संचालक तुषार सांगळे हे गेली दहा वर्षापासून ग्राहकांना दर्जेदार असं जेवण देत आहे. त्यामुळे ग्राहकांचा विश् विश्वास संपादन केला आहे. आता नव्या स्वरूपात ग्राहक ग्राहकांसाठी बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. त्यातच ग्राहकांना आता शंभर रुपयात पोटभर जेवण मिळणार आहे. या खानावळीमध्ये जेवणाची उत्तम सोय तर आहेच, त्याचबरोबर पार्सल सुविधाही उपलब्ध करण्यात आलेली आहे. नव्या स्वरूपात बैठक व्यवस्था केल्यामुळे ही खानावळ ग्राहकांच्या पसंतीस उतरत आहे. तरी तालुक्यातील, शहरातील नागरिकांनी या खानावळीमध्ये एक वेळ अवश्य भेट द्यावं असं आवाहन या खानावळीचे संचालक सांगळे यांनी केलेले आहे.
जय माता भवानी खानावळ, नवीन बस स्टँड समोर, जामखेड. आम्ही गेल्या दहा वर्षापासून ग्राहकांची जेवणाची उत्तम सेवा देत आहोत. आता जामखेड शहरात प्रथमच शंभर रुपयामध्ये फुल जेवण. जेवणाची पहिलीच खानावळ शंभर रुपयात जेवणाची खानावळ आहे. गेल्या दहा वर्षापासून अनुभव, गेल्या दहा वर्षापासून आमच्या ग्राहकांचा विश्वास आहे. आता नव्या रूपात आम्ही ही संकल्पना सुरू केलेली आहे. पुढेही ग्राहकांचा दर्जेदार जेवण देत राहू. त्यामुळे एक जय माता भवानी खानावळ भेट द्यावी विनंती.
जय माता भवानी भवानी खानावळ इथं मी मागच्या एक वर्षापासून जेवत आहे जेवत आहे. तर इथली खाण्याची क्वालिटी, तशी क्वालिटी तुम्हाला जामखेड शहरात पण भेटणार नाही कुठेच. मी दोन तीन ठिकाणी जेवलो, दोन तीन ठिकाणी मेस लावलेली, पण अशी अशी क्वालिटी कुठेच भेटणार नाही. आणि इथले जे आयट आयटम आहेत खाण्याचे, ते दोन भाजी, दोन सुकी भाजी, एक पातळ भाजी आणि भात, चपाती. चपातीची क्वालिटी एकदम उत्कृष्ट क्वालिटी आणि भाज्याची क्वालिटी पण अतिशय उत्कृष्ट आहे.
जय माता भवानी आहे मेसमध्ये मी गेल्या एक वर्षापासून इथं मेसला आहे. तर इथलं जेवण एकदम घरच्यासारखं असतं. त्याचबरोबर कमी पैशामध्ये जेवण भेटतं नाही का. आम्ही अभ्यास करायला असतो इथं, तर कमी पैशामध्ये आम्हाला जेवण भेटतं. त्याचबरोबर पौष्टिक जेवण म्हणजे तीन तीन प्रकारच्या भाज्या, एक प्रकारे वरण भात आणि चपाती, अगदी घरच्यासारखं जेवण या ठिकाणी आणि कमी पैशामध्ये आम्हाला भेटतं. त्याचबरोबर या ठिकाणी हे आता नवीन ह्यांनी चालू केलं आहे, म्हणजे बांधकाम केलं आहे. त्यानंतर इथं स्वच्छता, त्यानंतर ग्राहकांना व्यवस्थित जेवण, खुर्च्या, टेबल अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी यांनी सुरू केलं आहे.